वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सोमवारी दिवाळीला बनणार आहे दिव्य आणि दुर्मिळ महाशुभ संयोग. मित्रांनो, यंदाची दिवाळी अत्यंत खास असणार आहे, कारण वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुर्मिळ महालक्ष्मी योग बनत आहे, जो बारा राशींपैकी चार राशींच्या जीवनात चमत्कारिक बदल घडवून आणणार आहे. होय मित्रांनो, या दिवशी धनाची देवी माता लक्ष्मी या चार राशींवर आपली कृपा पाऊस पाडणार आहे. यामुळे या राशींच्या व्यक्तींचे नशीब रात्रभर बदलू शकते आणि करोडपती बनण्याचे योग बनत आहेत. ही दिवाळी या चार भाग्यवान राशींसाठी एखाद्या सुवर्ण युगाची सुरुवात ठरेल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने या राशींचे जीवन दुःख, वेदना आणि आर्थिक अडचणींपासून मुक्त होऊन सुख, समृद्धी आणि ऐश्वर्याने भरले जाईल. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पूर्ण पहा, कारण तुमच्यापैकी कोणीतरी या चार राशींपैकी एक असू शकते. हा व्हिडिओ अजिबात चुकवू नका, कारण ही दिवाळी तुमच्या जीवनातील सर्वात भाग्यवान दिवाळी ठरू शकते. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती, जर तुम्हीही महालक्ष्मी मातेचे सच्चे भक्त असाल तर आताच या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये पूर्ण श्रद्धेने लिहा जय मा लक्ष्मी, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर थेट बरसावा. आणि हो मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि हा दिव्य संदेश तुमच्या कुटुंब आणि मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद सर्वांना मिळू शकेल. तुम्हाला सांगतो, दिवाळी हा फक्त दिव्यांचा सण नाही, तर अंधारावर प्रकाशाची विजय आणि अज्ञानावर ज्ञानाच्या जयाचा प्रतीक आहे. पौराणिक मान्यतेनुसार याच दिवशी प्रभू श्रीराम चौदा वर्षांचा वनवास पूर्ण करून सीता आणि लक्ष्मण यांच्यासह अयोध्येला परतले होते आणि संपूर्ण नगर तुपाच्या दिव्यांनी सजवले गेले होते. तेव्हापासून हा पवित्र सण दरवर्षी आनंद, उत्साह आणि समृद्धीचे प्रतीक बनला आहे. यंदा पंचांगानुसार कार्तिक अमावस्येचा प्रारंभ वीस ऑक्टोबरला दुपारी पहाटेचे तीन वाजून पंचेचाळीस मिनिटे वाजता होईल आणि त्याचा समारोप एकवीस ऑक्टोबरला संध्याकाळी सकाळचे पाच वाजून पंचावन्न मिनिटे वाजता होईल. यंदा लक्ष्मी पूजेचा सर्वोत्तम मुहूर्त वीस ऑक्टोबरला संध्याकाळी सकाळचे सहा वाजून छप्पन्न मिनिटे ते सकाळचे आठ वाजून चार मिनिटे या वेळेत आहे. हा एक तास आठ मिनिटांचा काळ महालक्ष्मी पूजनासाठी सर्वात उत्तम असेल. या दिवाळीचे खास योग. यंदाच्या दिवाळीला एकाच वेळी महालक्ष्मी योग, अमृत सिद्धी योग आणि महाशुभ संयोग बनत आहेत, जे अत्यंत दुर्मिळ आहेत आणि यामुळे चार खास राशींचे भाग्य आकाशाच्या उंचीवर पोहोचणार आहे. या शुभ संयोगात माता लक्ष्मींसह भगवान गणेश, देवी सरस्वती आणि कुबेरदेव यांची पूजा अत्यंत महत्त्वाची आहे. असे म्हटले जाते की जो व्यक्ती श्रद्धा आणि भक्तीने विधिवत पूजा करतो त्याच्या घरी धन, वैभव आणि सौभाग्य कायमस्वरूपी वास करते. म्हणून मित्रांनो, या दिवाळीला तुमच्या घराची स्वच्छता करा, गंगाजलाने शुद्धीकरण करा, मुख्य प्रवेशद्वारावर सुंदर रांगोळी आणि दिवे सजवा आणि पूजास्थानावर लाल कापड टाकून माता लक्ष्मी आणि भगवान गणेश यांच्या मूर्ती स्थापित करा.
पूजेनंतर गरजूंना मिठाई आणि दक्षिणा अवश्य द्या. हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. चार भाग्यवान राशी. आता आपण बोलूया त्या चार भाग्यवान राशींबद्दल ज्यांच्यावर या दिवाळीला माता लक्ष्मीची विशेष कृपा बरसणार आहे. या चार राशीच आहेत ज्या महालक्ष्मी योगात करोडपती बनण्याच्या मार्गावर आहेत. या चार राशींच्या जीवनात धन, मान, प्रतिष्ठा आणि समृद्धीची नवी कहाणी लिहिली जाणार आहे. होय मित्रांनो, तयार व्हा, कारण पुढच्याच क्षणी आम्ही सांगणार आहोत त्या चार राशी ज्यांच्या जीवनात या दिवाळीला धनवृष्टी आणि यशाचा सागर उसळणार आहे. पहिली भाग्यवान राशी तुला. मित्रांनो, त्या चार भाग्यवान राशींपैकी पहिली राशी आहे तुला. होय मित्रांनो, तुला राशीच्या व्यक्तींसाठी ही दिवाळी एखाद्या स्वप्नाच्या सत्यात उतरण्यासारखी असणार आहे, कारण धनाची देवी माता लक्ष्मी स्वतः तुमच्यावर आपली अपार कृपादृष्टी बरसवणार आहे. या दिवाळीला तुला राशीवर माता लक्ष्मीची विशेष कृपादृष्टी राहील, ज्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व धनसंबंधी अडथळे आणि त्रास दूर होतील. आतापर्यंत ज्या आर्थिक अडचणी तुम्हाला अडवत होत्या त्या सर्व या दिवाळीला संपुष्टात येणार आहेत. धनवृष्टीचे अद्भुत योग बनत आहेत. तुमच्या सभोवताली धनप्राप्तीचे नवे अवसर उघडणार आहेत. मग ती नोकरी असो, व्यवसाय असो किंवा नवीन प्रोजेक्ट, प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला अप्रत्याशित यश मिळणार आहे. माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या उत्पन्नात प्रचंड वाढ होईल आणि आर्थिक स्थिरता तुमच्या जीवनात कायमस्वरूपी स्थापित होईल. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना पदोन्नती आणि सन्मान मिळण्याची पूर्ण शक्यता आहे. तर व्यावसायिकांसाठी हा काळ अचानक लाभ आणि विस्ताराचे संकेत देत आहे. तुला राशीच्या व्यक्तींनो, हा तो काळ आहे जेव्हा तुमचे भाग्य तारे उंचावर चमकतील. ज्या योजना बऱ्याच काळापासून थांबल्या होत्या त्या आता गती पकडतील आणि तुम्हाला यशाच्या शिखरावर घेऊन जातील. जर तुम्ही नवीन व्यवसाय किंवा गुंतवणूक सुरू करण्याचा विचार करत असाल तर ही दिवाळी तुमच्यासाठी सर्वात शुभ काळ घेऊन आली आहे. माता लक्ष्मी स्वतः तुमच्या मार्गातील प्रत्येक अडथळा दूर करतील. तुमच्या जीवनात आनंदाची पाऊस, धनवृद्धी आणि सुख, शांती यांचा कायमस्वरूपी वास असेल. असे म्हणतात, जिथे तुला राशीच्या व्यक्तींची मेहनत असते तिथे लक्ष्मी मातेचा वास आपोआप होतो. म्हणून तुला राशीच्या व्यक्तींनो, या दिवाळीला साध्य करा. या काळाचा पूर्ण फायदा घ्या, कारण हाच तो क्षण आहे जेव्हा तुमच्या जीवनाची दिशा आणि दशा दोन्ही बदलणार आहे. माता लक्ष्मीची असीम कृपा नेहमी तुमच्या घरात आणि अंगणात कायम राहो आणि या दिवाळीला तुमच्या जीवनात उजेडच उजेड पसरावा. जय मा लक्ष्मी. दुसरी भाग्यवान राशी मेष. मित्रांनो, या यादीतील पुढील भाग्यवान राशी आहे मेष. मेष राशीच्या व्यक्तींसाठी ही दिवाळी वर्षातील सर्वात शुभ आणि परिवर्तनकारी ठरणार आहे, कारण यंदा महालक्ष्मी योग आणि महाशुभ संयोग एकत्र बनत आहेत.
या दिव्य संयोगात माता लक्ष्मी स्वतः तुमच्या घरी पाऊल ठेवणार आहे आणि त्यांच्या कृपादृष्टीने तुमचे नशीब चमकणार आहे. मेष राशीच्या व्यक्तींनो, यंदा तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि प्रगतीचा नवा दौर सुरू होणार आहे. माता लक्ष्मीच्या विशेष कृपेने तुमच्या घरात धनवृष्टी होईल आणि आर्थिकदृष्ट्या तुम्ही आधीपेक्षा खूप मजबूत बनाल. जे कार्य आतापर्यंत अडथळ्यांमुळे अपूर्ण राहिले होते ते आता गती पकडतील आणि यशाचे नवे दरवाजे उघडतील. व्यवसाय आणि करिअरमध्ये मोठ्या लाभाचे संकेत मिळत आहेत. व्यावसायिक व्यक्तींसाठी ही दिवाळी अत्यंत शुभ आहे. अचानक लाभ, नवे करार आणि व्यवसाय विस्ताराचे योग बनत आहेत. तर नोकरी करणाऱ्या व्यक्तींसाठी हा काळ पदोन्नती, सन्मान आणि आर्थिक वृद्धी घेऊन आला आहे. माता लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला कर्जमुक्तीचाही वर मिळेल. जर कोणत्याही प्रकारचे कर्ज किंवा आर्थिक दबाव असेल तर या दिवाळीनंतर त्यापासून पूर्ण मुक्ती मिळण्याचे योग बनत आहेत. अचानक धनलाभाचे अद्भुत राजयोगही बनत आहेत. तुम्हाला अचानक एखाद्या जुन्या गुंतवणुकीतून, जमिनीतून, शेअर्समधून किंवा नातेवाईकांकडून अनपेक्षित धनप्राप्ती होऊ शकते. ही दिवाळी तुमच्यासाठी प्रत्येक दृष्टीने शुभ आणि फलदायी असेल. तुमच्या घरात आनंदाचे वातावरण, धनाचे आगमन आणि समृद्धीचा वास असेल. धार्मिक कार्यांची शक्यताही प्रबळ आहे, ज्यामुळे तुमच्या घरात शांती आणि मंगल ऊर्जा कायम राहील. मेष राशीच्या व्यक्तींनो, हा काळ व्यर्थ जाऊ देऊ नका. जे नवे कार्य किंवा गुंतवणूक करण्याचा विचार करत आहात ते दिवाळीच्या शुभ मुहूर्तात सुरू करा. तुमचे प्रत्येक पाऊल आता यशाकडे जाईल. असे म्हणता येईल की ही दिवाळी तुमच्यासाठी जीवन बदलणारी ठरेल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुम्हाला चारही दिशांनी लाभ मिळेल आणि तुमच्या घरात सुख, सौभाग्य आणि धन वैभव कायमस्वरूपी स्थापित होईल. माता लक्ष्मीची दिव्य कृपा तुमच्या जीवनात नेहमी कायम राहो. तुमचे घर आनंदाने झगमगत राहो. जय मा लक्ष्मी. तिसरी भाग्यवान राशी मिथुन. मित्रांनो, या यादीतील पुढील भाग्यवान राशी आहे मिथुन. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी ही दिवाळी जीवनात नवा अध्याय घेऊन येणार आहे, कारण यंदा धनाची देवी माता लक्ष्मी तुमच्यावर सर्वात जास्त प्रसन्न राहणार आहे. या दिवाळीला माता लक्ष्मीची विशेष कृपादृष्टी मिथुन राशीवर कायम राहील, ज्यामुळे तुम्ही जे काही कराल त्यात तुम्हाला अपार यश मिळेल. बऱ्याच काळापासून रखडलेली कामे आता यशस्वीपणे पूर्ण होतील. जर तुम्ही कोणाला उधार दिलेले पैसे बऱ्याच काळापासून अडकले असतील तर यंदा ते पैसे परत मिळण्याची पूर्ण शक्यता आहे. महालक्ष्मीच्या कृपेने तुमची आर्थिक स्थिती मजबूत आणि स्थिर होईल. कर्जमुक्तीचेही योग बनत आहेत. ज्या मिथुन राशीच्या व्यक्ती कर्जाच्या ओझ्याखाली दबल्या आहेत त्यांना आता त्या ओझ्यापासून पूर्ण मुक्ती मिळणार आहे. तुमचे प्रयत्न यशस्वी होतील आणि तुम्ही नव्या ऊर्जेने आणि आत्मविश्वासाने पुढे जाल. समाजात तुमचा सन्मान आणि मान वाढेल. लोक तुमच्या कामांची प्रशंसा करतील आणि कुटुंबात सुख, शांती आणि सौहार्दाचे वातावरण राहील. व्यवसायात अचानक धनलाभ आणि नव्या संधी मिळण्याचे योग बनत आहेत. ज्या व्यावसायिकांनी नवे करार किंवा विस्ताराची योजना आखली आहे त्यांना या दिवाळीला अप्रत्याशित लाभ मिळेल.
तसेच जर तुम्ही नवीन वाहन किंवा मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी अत्यंत शुभ आणि मंगलकारी आहे. महालक्ष्मीच्या कृपेने तुमची ही योजना यशस्वीपणे पूर्ण होईल. या दिवाळीला मिथुन राशीच्या व्यक्तींच्या जीवनात धन, सौभाग्य आणि समृद्धीचे नवे दरवाजे उघडतील. चारही दिशांनी धन, लाभ आणि यशाचे संकेत मिळत आहेत. असे म्हणणे चुकीचे ठरणार नाही की महालक्ष्मीच्या कृपेने मिथुन राशीच्या व्यक्ती या दिवाळीला स्वतःचे भाग्य लिहिणार आहेत. प्रत्येक प्रयत्नात यश, प्रत्येक दिशेने लाभ आणि प्रत्येक दिवशी नव्या आनंदाची तुमच्या जीवनात दस्तक येणार आहे. म्हणून मिथुन राशीच्या व्यक्तींनो, या दिवाळीच्या या महाशुभ संयोगाचा पूर्ण फायदा घ्या. माता लक्ष्मीची भक्ती आणि श्रद्धेने उपासना करा, कारण ही दिवाळी तुमच्या जीवनात चमत्कारिक बदल आणि सुख समृद्धी घेऊन येणार आहे. जय मा लक्ष्मी, जय श्री गणेश. चौथी आणि अंतिम भाग्यवान राशी कन्या. होय मित्रांनो, या यादीतील पुढील आणि अंतिम भाग्यवान राशी आहे कन्या. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी ही दिवाळी अद्भुत सौभाग्य आणि समृद्धी घेऊन येणार आहे, कारण यंदा महालक्ष्मी मातेची विशेष कृपादृष्टी तुमच्यावर पडणार आहे. या दिवाळीला माता लक्ष्मीच्या अपार कृपेने तुमच्या जीवनात आनंदाची लाट येणार आहे. आतापर्यंत ज्या आर्थिक किंवा कौटुंबिक अडचणी होत्या त्या सर्व संपुष्टात येतील आणि तुमचे जीवन नव्या ऊर्जेने आणि उजेडाने भरले जाईल. कन्या राशीच्या व्यक्तींनो, या दिवाळीला तुम्ही दिवसेंदिवस आणि रात्रीच्या चौपट प्रगती कराल. महालक्ष्मीच्या कृपेने तुमची सर्व कामे यशस्वी होतील. मग ते नोकरीशी संबंधित असो, व्यवसायाशी असो किंवा नव्या गुंतवणुकीशी, प्रत्येक दिशेने तुम्हाला धनलाभ आणि प्रगतीचे संकेत मिळत आहेत. व्यावसायिकांसाठी ही दिवाळी विशेषतः लाभदायक ठरेल. तुमच्या व्यवसायात अचानक लाभ, नवे करार आणि वृद्धीचे योग बनत आहेत. तर नोकरी करणाऱ्या व्यक्तींसाठी हा काळ पदोन्नती, वेतनवाढ आणि सन्मान घेऊन आला आहे. माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या घरात आनंदाचे वातावरण राहील. जीवनसाथी किंवा कुटुंबाकडून कोणतीही शुभ बातमी मिळण्याची शक्यता आहे, जी तुमच्या मनाला आनंद आणि समाधानाने भरेल. जर तुम्ही नवीन घर किंवा वाहन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर ही दिवाळी तुमच्यासाठी सर्वात शुभ आणि मंगलकारी काळ घेऊन आली आहे. तुमची प्रत्येक योजना आता साकार होणार आहे. विद्यार्थी आणि स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या कन्या राशीच्या व्यक्तींसाठीही हा काळ अत्यंत यशदायी असेल. तुमचे सर्व प्रयत्न सहज यशस्वी होतील आणि मोठ्या अडचणींचेही समाधान सहज होईल. सामाजिक क्षेत्रात तुमचा सन्मान आणि प्रभाव वाढेल. लोक तुमच्या कामांची प्रशंसा करतील आणि तुमची ओळख एक यशस्वी आणि सन्माननीय व्यक्ती म्हणून स्थापित होईल. असे म्हणता येईल की महालक्ष्मी या दिवाळीला कन्या राशीच्या व्यक्तींवर दोन्ही हातांनी आशीर्वाद बरसवणार आहे. तुमच्या जीवनात चारही दिशांनी धनलाभ, यश आणि सुख समृद्धीचा सागर उसळेल.
ही दिवाळी तुमच्यासाठी जीवनात चार चांद लावणारी ठरेल. प्रत्येक दिवस नव्या प्रगती, नव्या आनंद आणि नव्या संधी घेऊन येईल. या सुवर्ण काळाचा पुरेपूर फायदा घ्या आणि माता लक्ष्मीच्या चरणी श्रद्धा भक्तीने नमन करा. मित्रांनो, या होत्या त्या चार भाग्यवान राशी तुला, मेष, मिथुन आणि कन्या, ज्या या दिवाळीला माता लक्ष्मीच्या असीम कृपेने करोडपती बनण्याच्या योगात आहेत. या चार राशींच्या व्यक्तींच्या जीवनात आता धन, यश आणि सुखाची वर्षा होणार आहे. महालक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हा सर्वांवर नेहमी कायम राहो. कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने लिहा जय मा लक्ष्मी, जेणेकरून त्यांची कृपा तुमच्यापर्यंत थेट पोहोचेल. व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा, जेणेकरून हा शुभ संदेश प्रत्येक घरापर्यंत पोहोचेल आणि प्रत्येकजण माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवू शकेल. जय मा लक्ष्मी, जय श्री गणेश.